बेंगळुरूमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एकवीस वर्षीय अभियांत्रिकी विद्यार्थिनीला बसने धडक दिल्यानंतर तिचा जागीच मृत्यू झालाय. आता या खतरनाक अपघाताचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बेंगळुरूच्या मल्लेश्वर येथील हरिश्चंद्र घाटाजवळ शनिवारी हा संपूर्ण प्रकार घडलाय. कुसुमिथा असे एकवीस वर्षीय मृत तरुणीचे नाव असून इंजिनिअरिंगच्या द्वितीय वर्षात ती शिकत होती. शनिवारी सकाळी साडेआठच्या सुमारास कुसुमिथा घरातून कॉलेजला जात असताना दुर्दैवी घटना घडली आहे. एका बसमधील सीसीटीव्हीमध्ये काही घटना ह्या कैद झाल्या आहेत.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.